अमर पाटलाला नव्वदचे ऐंशी हजार न लीड देतो मंद्रुपात.
बाबा मिस्त्री काय फुटून गेलं ते प्रहारमध्ये, ते काय पक्षाकडनं उभारलं असतं तर बाबा मिस्त्रीला केलं असतं.
ते लोक जे लोक आहेत त्यांना मानणार लोक आहेत, असं नाही म्हणत नाही मी. आमच्या समाजामध्ये थोडं फूट पडणार, आमचे थोडं मत ते तिकडे जाणार.
निम्या रातच्याला बारा एक वाजता फोन करा, अमर पाटील हजर आहेत मंद्रुपला. ग्रामीणमध्ये खेड्यात कुठे बी हजर आहेत.
काय काम केलं नाही आमच्या गावात, दत्तक घेतला होता आमचं गाव, काय बी काम केलं नाही बापून.
म्हणजे आता दहा वर्ष झालं कंटाळलेत लोक. बघा ही बाजारची परिस्थिती कशी आहे.
नाही, तिघामध्येच फाईट आहे, पण सांगता येत नाही तसं.
दुधाचे कॅन्ड पाण्यासारखे ओतले तरी बी देणार नाही. पाकिट दुधाला जावा साठ रुपये सत्तर रुपये लिटर आणि शेतकऱ्याला बावीस पंचवीस रुपये लिटर आहे. कसं व्यापार करायचा आणि कसं धंदा करायचा सांगा.
नाही नाही, त्यांचं काय काम नाही काडादी साहेबांचं, कारखान्याशिवाय त्यांचं इतर कामं नाहीत.
आता यांनी इलेक्शन उभारून शेत घेतील, आम्ही काय गाजर घ्याव काय तर.
जय हिंद. राजनीती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की सध्या विधानसभेची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण दक्षिण सोलापूर येथील सर्वात मोठं मतदारसंघ आणि सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या मंद्रुप या भागात आलेलो आहोत. आज मंद्रुपचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी अनेक गावातून या ठिकाणी नागरिक येतात, शेतकरी येतात. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं दक्षिण सोलापुरात मतदारसंघात प्रचाराची यंत्रणा सुरू आहे ते कशा पद्धतीने आणि नेमकी हवा कोणाची आहे. काय नाव नाव काय काका?
महिना
नाव काय?
शब्बीर जाफर शेख.
विधानसभेची रणधुमाळी सध्या सुरू आहे, कसं पाहता तुम्ही? गेल्या दहा वर्षातले काम पाहता काय?
ते काय मला कळत नाही. अमर पाटलाला नव्वदचे ऐंशी हजार न लीड देतो मंद्रुपात.
सुभाष देशमुखांनी सुद्धा काम केलेलं आहे इकडं.
करू दे की. हम्म.
मग काम केलं नाहीत का?
करू म्हणा. हे झाले ती कामं झाले ती.
मग तरी अमर पाटलांना तुम्ही निवडून आणणार म्हणता
होय की मग यांग नवीन नवीन बघावं लागतंय आम्हाला.
नवीन.
हा, कामं केली ती दहा वर्ष निवडून बी दिला की आम्ही त्यांना. आता नवीन बघायचं दुसरे.
यावर्षी काँग्रेसचं प- चिन्ह नाही आहे, त्यामुळं काही गोंधळ होणार आहे का?
काँग्रेस काँग्रेसचं चिन्ह नसेल तर सगळे त्यांनीच आहे ते. हा, आणि काय
तुमचं नाव काय?
मेत्रे, माळशेद मेत्रे.
आज बाजारपेठ आहे काय? बाजारपेठ सुधारली का नाही इकडची दहा वर्ष?
हां, सुधारलाय सुधारलाय.
मग काय कुणाची हवा चालू आहे सध्या? काडादी उभारलेत, अमर पाटील आहेत, सुभाष देशमुख आहेत, बाबा मिस्त्री आहेत, संतोष पवार आहेत, अनेक आहेत, युवराज राठोड आहेत. कुणा हवा कोणाची चालू आहे नाही?
दे म देशमुख.
सुभाष देशमुख काम केले दहा वर्षात तुमचे सगळे दक्षिण भागात
चा चाळीस कोटी दिले तिथं मंद्रुप गावाला.
मंद्रुप. हम्म.
शेतात घेतले
मग यावेळी सुभाष बापू देशमुख हॅट्रिक करणार का असं तुम्ही?
हां हां.
तिसऱ्यांदा निवडून येणार. हे नाही तर म्हणते की बाबा काय अमर पाटील करणार आहेत म्हणून.
कोण काम करताय त्या
पन्नास हजार न पन्नास हजार न लीड मंद्रुप मध्ये.
हा.
हा, हे मळलं ते काय सांगताय सोड,
तुम्ही किती लीड देणार होता सुभाष देशमुखांना?
माळ कशाला
मळलाच आहेस तू. शेत सगळे घेतली तरी भाड्या तुझी.
हा
शेतात त्या.
हा बोला किती सुभाष देशमुख निवडून येणार?
ह्याला शेतच नाही तर काय बोलताय त्याने?
किती मताने येणार?
हा, सुभाष.
किती मताने येणार?
दहा पंधरा
किती हजार मतांनी लीड देणार तुम्ही काय?
लाखोन लाख.
हा, लाख.
तुम्ही कुठं राहता इलेक्शन रोजी?
तर हे काही आपल्यासोबत शेतकरी आहेत. या ठिकाणी <clears throat> येळेगावचे काही नागरिक आलेले आहेत. काय नाव तुमचं?
महबूब मलिक शेख.
तुम्ही येळेगावचे सध्याचे उपसरपंच आहात. तुम्ही राजकीय तुम्हाला अभ्यास भरपूर आहे. काय हवा चालू आहे दक्षिण?
हे अमर पाटलाचं, अमर पाटील एक नंबरनं निवडून आले.
काडादी सुद्धा उभारलेले आहेत, त्यानंतर सुभाष देशमुख आहेत, बाबा मिस्त्री आहेत.
बाबा मिस्त्री का फुटून गेला ते प्रहारमध्ये, ते काय पक्षाकडनं उभारलं असतं तर बाबा मिस्त्रीला केलं असतं. महाविकास आघाडीला करणार आहे मतदान अमर पाटलाला.
तुमच्या गावाला बापूसाहेबांनी काही निधी वगैरे दिला का?
काय काय केलं,
दिला.
काय काम केलं नाही आमच्या गावात. दत्तक घेतला होता आमचं गाव, काय बी काम केलं नाही बापून. अमर पाटलाला या स- वेळेला बहुमतानं येळेगाव ऐंशी टक्के करून दाखवतो अमर पाटलाला.
मग इथं काही आजोबा म्हणाले तर सुभाष देशमुख यांना आम्ही निवडून देणार आहे मंद्रुप मधून.
ते सुभाष देशमुखचं नाव इथे गल्लीत राहतं, त्यांनी इकडं माळी गल्लीत राहते म्हणून सुभाष देशमुखचं नाव घेते त्यांनी असं गावात.
कामं तुमच्या गावात झालीत का नाही?
नाही, आमच्या गावात काय काम झालं नाही सुभाष देशमुखचं. हे हायवे सोडून कुठे बी एक किलोमीटर आमचं डांबरीकरण बी नाही आणि खडीकरण बी झालं.
सौर ऊर्जाचा प्लॅन आहे.
आमच्याकडे नाही, ते मंद्रुप हद्दीत आहे.
तुमचं नाव काय मामा?
पाटील अभिमन्यू राजूर.
कुठलं गाव? राजूर. देवकते साहेबांच्या गावचे तुम्ही आहात. काय परिस्थिती चालू आहे देव देवकते साहेबांच्या राजूर?
तसं अजून काय सांगता येत
कारण काडादी साहेब आहेत, अमर पाटील आहेत, सुभाष देशमुख, बाबा मिस्त्री, संतोष पवार असे अनेक दिग्गज या ठिकाणी उभे आहेत.
नाही. तिघामध्येच फाईट आहे, पण सांगता येत नाही तसं. हम्म.
तुमच्या गावाला अनेक वर्ष मंत्रीपद सगळं मिळालंय, आता कसं पाहता या निवडणुकीत?
ते तिन्ही पार्टी जबरच आहे, पण काय होतंय नंतर ते आम्ही सांगू शकत नाही.
नवीन चेहऱ्याला संधी मिळणार का तेच चेहरा येणार, काय अंदाज आहे तुमचा?
ते बघू आता काय नंतर.
तुमचं काय ना
आमचं दानेश शेख मंद्रुप, जनावरचे व्यापारी आहो मी. बोला.
काय सध्या हवा काय चालू?
सध्या हवा तर गावामध्ये सध्याला अमर पाटलाचा हवा चालू आहे आमच्याकडे. आम्ही जे काँग्रेसचे पहिल्यापासून काँग्रेसच करत होतो, यावेळेला आम्ही महायुती आघाडीमुळं आम्ही सगळं अमर पाटलालाच करणार आहोत. आमचे मंद्रुपचे किती आमचे व्यापारी असतील, जे असतील, जे आमचे समाजचे मुस्लिम समाजचे असतील, सगळे यंग पिढी आहे, ते सगळे आम्ही अमर पाटीलच करणार.
मुस्लिम समाजाचे काही नेते सुद्धा काडादी सोबत आहेत, मानेचं गट या ठिकाणी आहे, बापू सोबत आहेत, बाबा मिस्त्री स्वतः मुस्लिम उमेदवार आहेत. कसं पाहता याकडे?
बाबा मिस्त्री आम्ही गेल्या बारी केलं तर बाबा मिस्त्री आम्ही स्वतः केलेलं. बाबा मिस्त्री आमची कोणती मिटिंग घेतली नाही, काय नाही, आमचं काही बोलवलं नाही आम्हाला. त्यामुळं आम्ही अमर पाटलाला फुल सपोर्ट करणार आहोत सर. अमर पाटला यंग पिढी असल्यामुळं नवीन चेहरा, लोकांनी नवीन चेहरासाठी त्याला अमर पाटलाला मी हे करणार आहोत. आणि ते धावून येणार नेता बी आहे.
बापूंनी आम्ही दोन तीन वेळा बापूंनी हे केलं, बापूचं तेवढं काय आम्हाला हे वाटलं नाही. म्हणजे जे त्यांची लोक त्यांच्या मागच असा विषय, दुसऱ्याला किंमतच नाही आहे तिथं. त्यामुळे आम्ही यंग पिढीमुळे सगळं आमच्या समाजाला सगळं आम्ही सगळं सांगायला आलो की अमर पाटलाला मतदान करायचं.
मंद्रुपला हजारो कोटीची कामं बापूसाहेबांनी केलेली आहेत, ते सांगत आहेत विकास कामातून, तरी तुम्ही एवढं काय त्यांच्यावर नाराजी दाखवता?
नाराजीचं नाही आहे विषय, नाराजीचं आमच्या तुमच्या काय दुश्मनी नाही आहे. हजार कोटीचे केले आहेत बरोबर आहे. कुठं आमच्या आमच्या आम्ही स्टँड कडे राहतो, कुठला मी नाही. आता जनावरचा बाजार आहे बघा तुम्ही, कुठं काय आहे का बघा तुम्ही. हा लोक हागून संडास करते तिथं. कॅमेरा तुम्ही फिरून बघा येतं जनावरच्या बाजारमध्ये काही सोय नाही. सगळं भलाई लई अवघड चालू आहे परिस्थिती. पाण्याची सोय नाही, गटारची सोय नाही, कुठलीही सोय नाही आमच्या इथं बाजारमध्ये. त्यामुळे आम्ही नवीन चेहरा आम्ही अमर पाटलाला हुडकायची एक संधी देणार.
स्थानिक उमेदवार सुद्धा आहेत मंद्रुपचे.
स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवाराला आम्ही करू आहेत तुम्ही स्थानिक उमेदवार, स्थानिक उमेदवाराला आम्ही सांगितलं की बाबा यावेळेस आम्ही संधी महायुतीच्या आघाडीला देऊ. ते लोक जे लोक आहेत त्यांना मानणार लोक आहेत, असं नाही म्हणत नाही मी. आमच्या समाजामध्ये थोडं फूट पडणार, आमचे थोडे मतं ते तिकडे जाणार.
मंद्रुपमधून कोणाला लीड मिळणार?
आमच्या तर हिशेबानं बघायला तर अमर पाटील मंद्रुपमध्ये लीड जाईल. सध्याला वातावरण तर अमर पाटलाला चांगलं आहे, म्हणजे लोक यंग पिढी सगळं नवीन चेहऱ्यामुळे अमर पाटलाला हे करायला.
माझं नाव नागनाथ म लोबे, मंद्रुप.
बाजारपेठेत तुम्ही जर शुक्रवारी व्यापारासाठी येता का काय तुमचं काय?
माझ्या म्हणजे आता आता जरा हे आलेलं आहे, म्हणजे प पब्लिक प्रचार वेग आलेला आहे.
कुणाची हवा दक्षिण मध्ये मंद्रुपमध्ये?
आता काय आता जास्तीत जास्त काडादी किंवा ते बा बाबू मिस्त्री, बाबा मिस्त्री.
सुभाष देशमुखांनी अनेक कामं केलेले आहेत, विकास कामं असं सांगतात, मग या वेळेला कसं पाहता?
आहे थोडंसं काय थोडंसं चर्चामध्ये मंद्रुप तर जरा शांत आहे, बाकीकडे ठीक आहे. त्यांच्या सिटीमध्ये काल बघितलं आम्ही, चांगलं वातावरण त्यांचं.
काडादी साहेबांचं कसं पाहता?
काय त्यांचे आता <laughs>
पहिल्यांदा निवडणुकीत उभारल्यात, कसं पाहता त्यांच्याकडे?
नाही नाही त्यांचं काय काम नाही काडादी साहेबांचं, कारखान्याशिवाय त्यांचं इतर कामं नाहीत. बाकी काय नेते आहेत, कामाचे आहेत सगळे. बाबा मिस्त्री असू द्या, ते सुभाष बाबू असू द्या, सगळे कामाचे लोक आहेत.
परशुराम मारुती सूर्यवंशी, वाडगबाळ.
गाव मंद्रुपला जर शुक्रवारी तुम्ही येता काय करता?
नाही, येतो बाजारला येतो. बाजार ते व्यापार करतो. तेच
काय बाजारपेठ सुधारली का नाही?
नाही का नाही हो, बाजारामध्ये सगळं घाण आहे बघा.
मग हे आता सध्या निवडणूक चालू आहे दक्षिण सोलापूर विधानसभेची, काय कुणाची हवा आहे
काय कोणाचं आहे बघा, सगळ्याच हवा आहे सगळं. हो, गावात आमचा अमर पाटीलचा आहे.
तुमच्या गावात ना?
हां.
मध्ये बाजारात जर शुक्रवारी येतात तुम्ही काय व्यवसाय, शेती?
जर्सी कुरारी गाय म्हशीची व्यापार आहे. शेती आहे की
सध्या विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, काय हवा चालू आहे नेमकी, काय विकास कामावर केले?
आहे की आता सध्या तर मंद्रुपमध्ये अमर पाटीलची हवा आहे. हम्म.
सुभाष देशमुखांनी अनेक विकास कामं केलेले आहेत मंद्रुपला.
केलेली म्हणतात खरं, कामे झालं नाहीत. हम्म.
बाबा मिस्त्री आहेत, काडादी आहेत, अजून उमेदवार आहेत, मग अमर पाटलाचं नाव तुम्ही कसे घ्याल?
म्हणजे आता दहा वर्ष झालं कंटाळलेत लोक. बघा ही बाजारची परिस्थिती कशी आहे, पाणी नाही, धक्का नाही, आवड नाही. काय केले तालुक्यात त्यांनी? हं? कामे काय केले तालुक्यात दाखवा.
हे दहा लिटरची गाई आहे, दुधाला भाव नाही म्हणून वासरू सोडलो. रोजच वासरू पिते ती. दहा पंधरा गाय इथे असली माझी.
विकत नाही तुम्ही दूध?
नाही नाही, ठेम विकत नाही, भावच नाही तर काय.
का? हं.
सोळा रुपये सतरा रुपये बी पडत नाही आणि ते लिटर दूध पाकिट घ्यायला जा चाळीस पन्नास रुपये सांगते ते.
किती काय मागणी आहे, किती तुम्हाला भाव द्यायला पाहिजे?
आम्हाला पस्तीस रुपये भाव होता, हे सरकार नेऊन सगळे घेऊन गेला.
हं.
हा, पस्तीस पंचेचाळीस रुपये भाव होतो. म्हशीला बी दूध हेच पस्तीस बी पडत नाही, मग काय करायचं?
किती गाया किती म्हशी आहेत तुमच्याकडे? काय
माझी चार म्हशी आहे ती, सहा गाय आहे ती. रोजचं साठ सत्तर लिटर दूध जात आहे. म्हशी दूध सोलापूरला नेतो, पाणी घालून ऐकून येतो चाळीस रुपये लिटरनं. गाईच दूध वासरं पाच होता. हा, आणि काय शेत एक चार एकर एकला गुरं पाळून मी.
बाबा मिस्त्री काँग्रेस सोडून आप दुसऱ्या पक्षात फरार कडून उभारले, तर मग काय परिणाम पडेल का त्यांना?
आहे ते लोकमत आहे त्यांचं, म्हणजे कामामुळं. हां, कामामुळं.
म्हणजे पक्ष न पाहता तुम्ही मतदान करणार?
हां हां हां, करणार करणार.
पक्ष न पाहता ते बाबाला मतदान करणार?
आम्ही पंचेचाळीस वर्ष झालं काँग्रेसच आहे. आता सुद्धा ते काँग्रेसचेच व्यक्ती, आम्ही काँग्रेसलाच करणार.
मग काका, पंचेचाळीस वर्षापासून तुम्ही काँग्रेसच्या आहात, या पहिल्यांदा निवडणुकीत काँग्रेसचं चिन्ह नाही आहे, मग कसं गोंधळ होणार नाही का तुमचा?
काय होत नाही, होत नाही. लोक आता शहाणे झाले ते. <laughs> हां, मग पब्लिकला काय सांगायचं नसतंय. लोक शहाणे, कामाचा माणूस अगदी ओळखतात लोक, कोण कामाचं आहे, कोण हे अडअडचण भागते करणार.
लाडकी बहीणचे पैसे महिलांना द्यायला, शेतकऱ्यांना पैसे,
काय करायचं ते पैशाला घेऊन? इकडे तेलाच भाव काय झालाय, शंभरचं तेल एकशे साठ झालंय. आणि शेतकऱ्याची माती झाली, दुधाला भाव आहे का? हम्म वीस बावीस रुपये लिटर दूध, चाळीसच्या भावाने एकाच दूध. त्याच सरकारला परत आणून कसं काय करायचं? हा,
दुधाला भावासाठी अनेक आंदोलन महाराष्ट्रात होतात, पण दूध दरवाढी या सरकारने केली, त्यामुळे तुमची नाराजी आहे.
नाराजी आहे. आणि काय हो तुम्ही असं म्हणताय, कॅन्ड डोसक्यावर ओतून सुद्धा त्याचा काय फायदा झाला नाही. दुधाचे कॅन्ड पाण्यासारखे ओतले तरी बी देणार नाही. पाकिट दुधाला जावा साठ रुपये सत्तर रुपये लिटर आणि शेतकऱ्याला बावीस पंचवीस रुपये लिटर आहे. कसं व्यापार करायचा आणि कसं धंदा करायचा सांगा. हं?
मग अमर पाटील आल्यानंतर हे सगळे समस्या,
हे सगळं हा ही समस्या सगळी दूर होणार. हम्म. त्यात काय वादच नाही. निम्या रातच्याला बारा एक वाजता फोन करा, अमर पाटील हजर आहेत मंद्रुपला, ग्रामीणमध्ये खेड्यात कुठे बी हजर आहेत.
आणि इकलो सर, गुरं काढलं नाही मी, आहे ती गुरं असंच शेत इकलो, गुरं आहे ती.
दुधाला भाव नाही यामुळे तुम्ही चार एकर शेती विकली. हं. हं.
मग आता हे इलेक्शन उभारून शेत घेतील, आम्ही काय गाजरं घ्यावं काय तर.
हा,
एवढं राग तुम्हाला काय येतं काका? काय
काय आता म्हणजे नुकसान होत आहे आमचं. तुम्ही काय धरून येऊन बोलून घेऊन जाता देता पेपरला, आमचं त्रास होत आहे ना इथं. हा,
म्हणजे आतापर्यंत तुमची परिस्थिती तेच आहे पहिले.
परिस्थिती हेच आहे कडापासून.
सरकार बदलली तरी तुमचं काय?
सरकार बदलून मी बघितलं, ह्यांनी येऊन तर आणि आत आणला दुधाचा दुधाचा भाव. ते पहिले होतं ते पस्तीस चाळीस भरवत.
ला लाडकी लाडकी बहिणीचे पैसे आले
लाडकी बहीण काय शंभर रुपये तेल होतं ते दीडशे एकशे साठ केलंय. आमचे पैसे आम्हालाच द्यायलाय. आणि काय लाडकी बहीण अरे भेटली ती की आम्ही मत बी घातला त्यांना पहिला.
तुम्हाला भेटलेत का नाही लाडकी? मग
हा दिली ती पंधराशे देताय, दोन हजार घेताय, का करायचं त्याला?
मग यावर्षी या यंदा मत नाही
हे अमर पाटलाला घालायचं मत.
म्हणजे तुम्ही ठरवले, ठरवूनच आला तुम्ही.
एक नाही दीडशे लोकांना ठरवलं मी. आमच्या घरातली आहे ती तेवढे वस्तीवरली सगळी यंग पिढी लोकांना सगळे ठरवून ठेवलं मी.